मी दवाखान्यात आहे. मग आता जबाबदार व्यक्ती कोण आहे? संस्थेचा फोन नाही कोणी उचलत.
नमस्कार. आपण अहमदनगर म्हणजे नव्याने नाव दिलेल्या अहिल्यानगर शहरातील छत्रपती चौथे हुतात्मा स्मारकमध्ये आलेला होतं, चौथे शिवाजी स्मारक. आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज जे आहेत, म्हणजे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांचे वडील छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. 5/4/1863. त्यांचा मृत्यू झाला होता 25/12/1883 साली कोल्हापूरला. तर आज छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची जयंती असताना ज्यांच्या जीवावर राजकारण करतात, ज्यांच्या जीवावर पोट भरतात, ज्यांच्या जीवावर संस्था उभा केल्या, ज्यांच्या जीवावरती नोकऱ्या मिळून आज पोरं शिकलेले आहेत, असे सर्व बेईमान लोक जे आरक्षण घेऊन लाभ घेतात, त्यांची आज बेईमानी उघड होत आहे. त्याचं कारण असं आहे की हे चौथे शिवाजी स्मारक जे आहेत, येथे छत्रपती चौथे शिवाजी महाराज म्हणजे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांचे वडील यांचा पुतळा आहे, हे आपण पाहू शकता. येथे समाधी आहे चौथे छत्रपती शिवाजी महाराजांची. ह्या समाधीकडे आता वाजलेले आहेत 11:30, म्हणजे 11:30 वाजेपर्यंत इथल्या बेईमानांना याची आठवण झालेली नाही. हे आपण इथं वाचू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, ही समाधी. म्हणजे माणसांनी राजकारणापायी किती बेईमान व्हावं, करिअरपायी किती बेईमान व्हावं, याचं हे मोठं उदाहरण आहे. ही छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची समाधी. म्हणजे 11:30 वाजेपर्यंत अजूनही इथं कोणी फिरकले नाही. ही समाधी आपण पाहू शकता, ही छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची समाधी. येथे स्माइलिंग अस्मिता या विद्यार्थी संघटनेने फ्लेक्स बोर्ड लावलेला आहे इतिहासाचा. मी तुम्हाला तो वाचून दाखवतो. छत्रपती चौथे शिवाजी महाराज, मी स्वतंत्र आहे, मी ब्रिटिशांचा गुलाम नाही, मी प्रिन्स ऑफ वेल्सपेक्षा तीळभर कमी नाही. छत्रपती म्हणजे सार्वभौम राजे, अशी सिंहगर्जना करत इंग्रजाविरुद्ध एकाकी लढा देत अवघ्या 20 वर्षाच्या राजाने प्राणार्पण केले. त्या राजाचे नाव आहे करवीर छत्रपती चौथे शिवाजी महाराज. त्यांचे मूळ नाव नारायणराव सावर्डेकर. त्यांचा जन्म 4 एप्रिल 1863 रोजी झाला. राजे उंचेपुरे भारदस्त व रुबाबदार व्यक्तिमत्वाचे होते. त्यांना घोडेस्वारी, शस्त्रशास्त्र व राज्यकारभारात विशेष रुची होती. त्यांचे हिंदी, इंग्रजी, मराठी, मोडी भाषेवर प्रभुत्व होते. 23 ऑक्टोबर 1871 रोजी विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर राजे गादीवर आले. आपण छत्रपती शिवरायांचे वंशज आहोत, रयतेच्या कल्याणासाठी फार मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, या भूमिकेतून ते सतत कार्यरत राहील. 1876ला कोल्हापुरात राज्यात भयंकर दुष्काळ पडला होता. या 14 वर्षाच्या छत्रपतींनी दुष्काळ निवारण यंत्रणा उभारून दुष्काळावर मात केली. छत्रपतींची ही महान कामगिरी पाहून जानेवारी 1877मध्ये ब्रिटिश साम्राज्याची महाराणी व्हिक्टोरिया हिने छत्रपतींना Knight Commander of the Star of India हा किताब दिला, पण छत्रपतींनी हा सन्मान नाकारला. पुढे 1878 साली वाघोजीराव शिर्के यांची कन्या यमुनाबाई हिच्याशी महाराजांचा विवाह झाला. महाराजांनी आपल्या कारकिर्दीत कोल्हापूर संस्थानात ते नवीन राजवाडा, शासकीय इमारत, कोर्ट, टाउन हॉल आदी वास्तू उभारल्या व तेच आता कोल्हापूर शहराचे वैभव आहे. ब्रिटिशांनी जानेवारी 1878 साली स्टेट कारभारी म्हणून महादेव बर्वे, म्हणजे त्याला इतिहासात महादू बर्वे म्हणतात, या महादेव वासुदेव बर्वे हा प्रचंड स्वार्थी, प्रचंड स्वार्थी, धूर्त ब्रिटिशांचा हस्तक प्रशासक होता. त्याने पदाचा गैरवापर करत स्वतःच्या मर्जीतल्या 100 अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. त्यांनी मराठा सरदारांना कसपटाप्रमाणे वागणूक सुरू केली. बर्वेंनी छत्रपतींना मुजरा नाकारला. त्याने राजांना आई वडील पत्नींपासून दूर ठेवले. राजाला वेडे लागले अशी खोटी बातमी पसरवली. महाराजांना हवापालटच्या नावाखाली 1879 साली राजकोट, महाबळेश्वर आदी ठिकाणी ब्रिटिशांनी नेले. पुढे महाराजांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड करून ब्रिटिश राजांचा शारीरिक व मानसिक छळ केला. एडमंड कॉक्स तर छत्रपतींना हंटरने मारित. जून 1881 साली छत्रपतींना कोल्हापुरात एकांतात ठेवले. कॉक्स नंतर आता ग्रीन नावाचा क्रूर कर्मा अर्धान सोल्जर छत्रपतींचा अंगरक्षक नेमला गेला. 19 जून 1882मध्ये छत्रपतींना गुप्तपणे पुण्याहून अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यात एका इमारतीत ठेवले. छत्रपतींना कोणताही ओळखीचा चेहरा दिसणार नाही असा ब्रिटिशांनी बंदोबस्त केला. ग्रीन सोल्जर राजाला चापकाने मारू लागला. छत्रपतींनी त्वेषाने ग्रीनवर झडप घातली व त्याला उचलून आपटले. तेव्हा या झटापटीत धिपाड ग्रीन नरपशूने छत्रपतींच्या पोटावर जोरदार प्रहार केला. महाराजांच्या पोटातील प्लीहा फुटली व महाराज धर्तीवर कोसळले. तेव्हा त्यांचा हुजऱ्या मल्हारीने धावत येऊन महाराजांची मान आपल्या मांडीवर ठेवली व तिथे छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्वतःसाठी हुतात्मा झाले. तो दिवस होता 25 डिसेंबर 1883. सकाळी 7च्या सुमारास तो प्रसंग रयतेला पोरका करून गेला.
छत्रपती संभाजीराजे यांच्यानंतर पुन्हा एकदा छत्रपतींचा कपटाने खून झाला होता. मृत्युंजयाचा आत्मयुद्ध येथे संपला. अहमदनगर येथे महाराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ती जागा म्हणजे भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल या ग्राउंडवरील नदीच्या कडेला असलेले चौथे शिवाजी स्मारक आहे, असे जुने अहमदनगरकर सांगतात. परशुराम उमाजी भोसले या भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलच्या शिपायाने महाराजांना अग्नी दिला. आज या जागेवर आणि समाधी व प्रेरणादायी भव्य स्मारक उभे आहे. छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांच्या स्मरणार्थ सोसायटी हायस्कूलच्या प्रांगणात बसण्यात स्मृतीस्थळ बांधण्यात आले. पण ब्रिटिशांची गैरमर्जी ओढवल्यामुळे ही कल्पना प्रत्यक्षात येऊ शकली नाही. मूर्ती नसली तरी मंदिर आजही तिथे आहे. ते सर्वांना शिवाजी मंदिर या नावाने परिचित आहे. 18 मे 1897 रोजी तेथे अहमदनगरकरांनी शिवाजी उत्सव साजरा केला. पुढे राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ सरदार शिवराव थोरात, नामदेव नवले, वामन तोडमल यांना सांगून अहमदनगर येथे 1914 साली छत्रपती चौथे शिवाजी महाराज मराठा बोर्डिंग हाऊसची स्थापना केली. तीच संस्था म्हणजे आजची जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या नावाने संस्था सुरू झाली. या संस्थेमुळे खेड्यापाड्यात शेतकऱ्यांना, मुलांना शिक्षण मिळू लागले. छत्रपती चौथे शिवाजी महाराजांच्या आठवणी तेवत ठेवण्यासाठी त्यांच्या नावाने शैक्षणिक सुविधा केंद्र सुरू करण्यासाठी स्माइलिंग अस्मिता कष्टकरी शेतकरी विद्यालय संघटना व छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती प्रयत्न करत आहे. स्माइलिंग अस्मिताच्या प्रयत्नातून चौथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे गेल्या काही वर्षापासून नूतनीकरण सुरू आहे. आपण आता पाहू शकता, येथे जिल्हा मराठा संस्थेचे कुणीही सकाळपासून अजूनही फिरकले नाही. इतिहासप्रेमी मंडळाचे अभिजित एकनाथ वाघ आहेत, आसिफ खान दुलेखान आहेत, संध्याताई मेढे आहेत, हे सर्वजण आले सकाळी. काही जणांना फोन केला आणि आता इथं हे आमच्या महाराष्ट्र महानगरपालिकेचे आहेत का मावशी तुम्ही? काय नाव तुमचं? सरोजेताई. सरोजेताई, आशा सरोजेताई हे आलेले आहेत.
रात्रीचा माणूस येत नाही बरं का.
रात्रपाळीचा जो कोण आहे इथं महानगरपालिकेचा माणूस तो येत नाही.
35,000ची.
हा.
हो.
हा. आणि आपले महानगरपालिकेचे प्रशासक हे अहमदनगरमध्ये कोणत्या धुंदीत आहे त्यांचं त्यांनाच माहिती. म्हणजे चौथे शिवाजी महाराज स्मारकाकडे ते अजूनही फिरकलेले नाहीत. म्हणजे महानगरपालिका, ते महापालिकेचं हे कर्तव्य आहे की चौथे शिवाजी महाराज स्मारकांना येऊन अभिवादन करणे, परंतु प्रशासक कुठे आहे आणि इथलं प्रशासन कुठे आहे? हे बेपत्ता झालेलं प्रशासन रिमोट कंट्रोल चालतं हे अहमदनगरकरांना माहिती आहे, पण रिमोट कंट्रोललाही ही गोष्ट माहिती नाही दिसत की आज छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची जयंती आहे. हे दुर्दैव आहे. म्हणजे ज्यांच्या नावावरती ज्यांच्या स्वराज्य उभं राहिलं, शिवरायांच्या वंशजांच्या ज्यांच्या कर्तृत्वावरती हे उभं राहिलं आणि त्याच्यावर आता लांडगे पोचले जात आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. ही छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची समाधी आज जयंती आहे, जयंती, परंतु आज प्रशासन नाही, लोकल पुढारी नाही, कोणीच इथं फिरकलेलं दिसत नाही. आपण पाहू शकता, या आमच्या सरोदे मावशी ह्या या समाधीचं रोज संरक्षण करतात, स्वच्छता करतात.
समाधी पाहिली, आता आपण छत्रपती चौथे शिवाजी महाराज पुतळा पाहूया. येथे 11:30-12 वाजेपर्यंत जिल्हा मराठा संस्थेचं का लोकल पुढारी किंवा महानगरपालिका प्रशासनाचं कोणी फिरकलेलं नाही. म्हणजे किती बेजबाबदार असावं याचं आज मोठं उदाहरण आपल्याला Rayat Samachar दाखवत आहे. हे आपण समाधी पाहू शकतो. इथे पुतळा आहे वरती, हा छत्रपती चौथे शिवाजी महाराजांचा पुतळा. हे सर्व सुशोभीकरण स्माइलिंग अस्मिता विद्यार्थी संघटना या संघटनेचे यशवंत तोडमाल यांनी पुढाकार घेऊन हे केलेलं आहे. त्यांना छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती मदत करते. अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळाचा वेळोवेळी हातभार असतो. आणि ही आपण समोर पाहू शकता संस्था अहमदनगर जिल्हा मराठा, जी संस्था छत्रपती शाहू महाराजांनी राजर्षी शाहू महाराज आपल्या राजर्षी चौथे शिवाजी महाराजांच्या स्मरणात उभी केली, ते आज कोणी फिरकलेले नाही. अहमदनगर शहरातील सर्वात मोठी संस्था, सर्वात मोठं विश्वस्त मंडळ आणि चौथे शिवाजी महाराजांकडे दुर्लक्ष ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. हे आपण पाहू शकता. 11:30-12 वाजले, अजून काही पुष्पहार नाही की अभिवादन. ही तलवार महाराजांची. आज महाराज असते, शाहू महाराज असते तर आज सगळ्यांना नीट केलं असतं त्यांनी. हे छत्रपती चौथे शिवाजी महाराज, आज त्यांची जयंती आहे. दुर्लक्ष किती करावं समाजाने, माणसांनी, पुढाऱ्यांनी, बेमान किती असावं त्याचं उदाहरण आपण आज पाहतोय. ही समाधी पुतळ्याच्या पाठीमागे असलेली छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची ही समाधी आहे. यशवंत बोला त्यांना, कोण आलेत लोक? काका आवाज द्या ना.
अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळ, छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती, स्माइलिंग अस्मिता विद्यार्थी संघटना.
आमची तक्रार आहे तर रात्रीचं रात्रपाळीला जे इथं शिपाई ठेवलेले आहेत, तर ते इथं नसते, ते फक्त तासभर येतात आणि गेटच्या बरोबर मध्यभागी गाडी लावतात. म्हणजे जे आम्हाला सांगितलं पाहिजे का तुम्ही दुसरीकडे गाड्या लावा, तेच मध्यभागी गाड्या लावून ठेवतात आणि तास 6, 7, 7:30 वाजता निघून जातात.
पण ही तक्रार कोणाकडे आहे?
महानगरपालिकेकडे.
नाही नाही, महानगरपालिका म्हणजे कोण? आता तर महानगरपालिकेला महापौर नाही, उपमहापौर नाही, स्थायी समिती नाही, रिमोट कंट्रोलवर चाललेली महापालिका आहे, तर कोण आहे?
प्रशासक. प्रशासक, प्रशासक.
काय नाव गाव त्यांना असेल ना?
हो, डांगे साहेबांना आम्ही मागं कानावर घातलं होतं.
म्हणजे महानगरपालिकेचे प्रशासक यशवंत डांगे हे सुद्धा दुर्लक्ष करत आहेत चौथे छत्रपती शिवाजी स्मारकाकडे.
हा, तसं म्हणता येईल. कारण का माहितीये का, आम्ही तिथं सांगितलं, तोंडी सांगितलं. कारण आता आपल्या आपल्यामध्ये जसं रिनुल भाऊला म्हणत असतो की आज आपण काय पत्र नाही काढलं इतिहास मंडळाला की हो तुम्ही या बरं का, हे या बरं का, तर आज जबाबदारीचं काम असतं.
ही जबाबदारी आहे सर्वांची.
जबाबदारी असती. तर सगळेजण आले. आता यांना आम्हाला तर एका कौटुंबिक कार्यक्रमाला जायचं होतं, पण आपण म्हणलं नाही, आधी आपण हार घालू आणि जाऊ, यायला उशीर मागं पुढं सगळ्यांना होतं.
महापालिकेला ही विसर पडलेला आहे छत्रपती चौथे शिवाजी महाराज जयंतीचा.
100% पडला ते.
म्हणजे तसं जर आपण पाहिलं तर ही समाधी आहे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांचे वडील छत्रपती चौथे शिवाजी महाराज.
राजेश.
राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये सर्वात प्रथम आरक्षण लागू केले. आपण सर्वजण आरक्षणाचे लाभ घेणारे, ज्यांना आरक्षण पाहिजे त्यासाठी भांडणारे, यांना एकदम थोडी मनातून शरम पाहिजे की ज्यांनी आरक्षण दिलं त्याच्या वडिलांच्या समाधीकडे आपण फिरकू शकत नाही. ही दुर्दैवी बाब आहे. येथे इतिहास प्रेम मंडळाचे सदस्य आलेले आहेत, चौथे शिवाजी स्मारक समितीचे मंडळ आलेले आहे. या मंडळाच्या वतीने समाधीला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे.
हे माईक ठेवू का? तिथं रेकॉर्ड होईल. पण मग समाधीला हार.
आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांची जयंती आहे. या जयंतीचा संपूर्ण शहराला विसर पडला. ही बेमानाची बाब आहे, ही अक्षरशः बेमानी आहे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती, अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळ हे सर्वजण आज महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आहेत, समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहेत.
ते पैसे कामाला येणार नाही का?
अहमदनगर इतिहास प्रेम मंडळ, छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती
तिला फोटो
आणि स्माइलिंग अस्मिता विद्यार्थी संघटना छत्रपती चौथे शिवाजी स्मारक हा छत्रपती चौथे शिवाजी महाराजांना अभिवादन करत आहे. संध्याताई मेढे, आसिफ खान दुले खान, अभिजित एकनाथ वाघ, आमचे ज्येष्ठ सहकारी युनुसभाई तांबटकर, नुरुल नुरील हे आहे, नागोडे आहेत, यशवंत तोडमल, आबिद खान दुले खान, पंकज गुंदेचा हे सर्व मान्यवर अभिवादन करत आहेत.
छत्रपती चौथा शिवाजी महाराज की जय! छत्रपती चौथा शिवाजी महाराज की जय! छत्रपती चौथा शिवाजी महाराज की जय!
इतिहास प्रेम मंडळ स्मारक समिती यांनी आता अभिवादन केलेलं आहे छत्रपती चौथे शिवाजी महाराज जयंती निमित्त. थिल्लर राजकारणी शहरातले जे जाती धर्माचे वाद लावत शहराचं वातावरण गढूळ करतायत, त्यांनी आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज समाधीकडं फिरकलं तरीही फार झालं. शहरातली तरुणाई तिने इमानदार असावं, आपलं करिअर कशात आहे, आपली नोकरी धंदा शिक्षण कशात आहे आणि जे कोणी दिलेलं आहे त्या राजर्षी शाहू महाराज यांच्या वडिलांची ही समाधी आहे, छत्रपती चौथे शिवाजी महाराज.
इतिहास प्रेमी मंडळ, स्माइलिंग अस्मिता या संघटना, Urjita foundation, Rehmat Sultan foundation, Magdum society या सर्व संघटना शहरात चांगलं वातावरण राहावं, सर्व जाती धर्माची माणसं एकत्र असावीत, सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या विचारांवर काम करावं, स्त्रियांना सन्मान द्यावा यासाठी कार्यरत असणारी ही सर्व मंडळी इमानदारीने दरवर्षी समाधीला पुष्पहार अर्पण करतात. स्मृती दिनाच्या दिवशी येथे दिवाळीच्या आदल्या दिवशी दीपोत्सव केला जातो. असे हे पवित्र ठिकाण आहे. छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांची समाधी अहमदनगर शहरातील. म्हणजे या शहराचं नाव बदलाचं राजकारण झालं, परंतु त्या राजकारणामागे मूळ जी भूमिका होती ती भूमिका कायम ठेवलेली आहे. जातीय धार्मिक द्वेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांनी एकत्र काम करावं हे धोरण आताचे थिल्लर राजकारणी काय मनावर घ्यायला तयार नाही.
इकडून दोन आणा, या पुढं काका.
छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांची समाधी आहे. ही सर्व मंडळी अभिवादन करण्यास आलेली आहेत.
हो, ते आले ना.
आपण पाहू शकता, इतिहास प्रेमी मंडळ, स्माइलिंग अस्मिता संघटना, Urjita social foundation, Rehman Sultan foundation, Magdum परिवार या सर्वांनी छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या समाधीला जयंतीनिमित्त अभिवादन केलेलं आहे.
छत्रपती चौथे शिवाजी महाराज की, छत्रपती चौथे शिवाजी महाराज की, छत्रपती चौथे शिवाजी महाराज की.
कामाला लावतं आपलं नुसतं दिवसभर पुस्तकं वाचत बसतात. बोला.
बोला ना.
कागद दिलेलं आहे तुम्हाला वाचायला.
63वर ना तुमच्याकडे आहे ते.
या 162.
अहमदनगर इतिहास प्रेमी मंडळाची आसिफ खान दुले खान आपल्याला माहिती सांगत आहेत.
आज 5 एप्रिल, आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. या निमित्ताने मी सर्वांना अहमदनगर इतिहासप्रेमी मंडळ आणि सर्व आमचे सहकारी यांच्यातर्फे फार फार तुम्हाला शुभेच्छा देतो.
आज दिवसभर ज्यांना खरंच उपकारांची जाणीव आहे, अशा आरक्षण घेणाऱ्या, आरक्षण ज्यांना पाहिजे अशा सर्व मंडळींनी येथे छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची समाधी येथे नतमस्तक झालं पाहिजे. आपण माणूस हा बेमान आहे, परंतु इतकीही बेमानी नसावी की आपण ज्यांच्यामुळे उभे आहोत त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करावं. Rayat Samachar सर्वांना आवाहन करत आहे, छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची जयंती धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे, कारण त्यांच्या वडिलांच्यामुळे सर्वांना आरक्षणाचे लाभ मिळत आहेत.